नमस्कार, आपल्या सुंदर विचार या चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आपण अमृतवेल कादंबरीचे मराठी वाचन ऐकत आहोत. आज आपला भाग 5वा आहे. नंदा आणि तिचे दादा दासबाबूंच्याकडे आलेले होते. त्यांचं संभाषणाचा पुढचा भाग आपण ऐकूया. दासबाबूंच्या बोलण्याने नंदाप्रमाणे दादाही प्रभावित झाले होते. इंग्रजीचा उत्कृष्ट प्राध्यापक म्हणून गाजलेला हा विद्वान स्वतंत्र बुद्धीने विचार करणारा जीवनाचा अभ्यासक आहे याची त्यांना कल्पना नव्हती. दासबाबूंचे दोन्ही हात स्नेहभावाने हातात घेत ते म्हणाले, छे छे, आपलं लेक्चर मध्येच थांबलं म्हणून फार वाईट वाटलं मला. बोला बोला ना आपण. नंदानंही दासबाबूंना पुढे बोलण्याचा आग्रह केला. दासबाबू आरामखुर्चीत बसत म्हणाले, अलकनंदा, एक गोष्ट कधीही विसरू नकोस. विरोधाभास अलंकाराचं अतिशय उत्कृष्ट उदाहरण कोणतं असं जर मला कुणी विचारलं तर मी चटकन उत्तर देईन, मनुष्य. माणसाच्या मनात जशी उच्छृंखल आसक्ती आहे तशी उदात्त विरक्तीही आहे. बेटी, मनुष्य एकरंगी नाही. त्याचा खरा संघर्ष ईश्वराशी नाही, समाजाशीही नाही, तो स्वतःशीच आहे. प्रीतीचा अर्थ काय असं तू मगाशी मला विचारलंस. बोलता बोलता ते खुर्चीवरून उठले. टेबलालगतच्या भिंतीवर सुंदर चौकटीत बसवलेले एक मोठे चित्र दिसत होते. ते त्यांनी हळूच खाली काढले. नंदाला ते दाखवीत दासबाबू म्हणाले, या चित्रातल्या वेलीवर नाना रंगाची फुलं उमलली आहेत. प्रीतीही या वेलीसारखीच आहे. बाळ, प्रीती म्हणजे केवळ यौवनाच्या प्रेरणेतून उद्भवणारी वासना नव्हे. त्या वासनेची किंमत मी कमी मानत नाही. साऱ्या संसाराचा आधार आहे ती. पण या वासनेला जेव्हा खोल भावनेची जोड मिळते तेव्हाच प्रीती ही अमृतवेल होते. या वेलीवर करुणा उमलते, मैत्री फुलते. मनुष्य जेव्हा जेव्हा आत्मप्रेमाचे कवच फोडून बाहेरच्या विश्वाशी एकरूप होतो तेव्हा तेव्हा प्रीतीचा खरा अर्थ त्याला जाणवतो. या बाहेरच्या विश्वात रौद्ररम्य निसर्ग आहे, सुष्टदुष्ट माणसं आहेत, साहित्यापासून संगीतापर्यंतच्या कला आहेत आणि महारोग्याच्या सेवेपासून विज्ञानातल्या संशोधनापर्यंतच्या आत्म्याची तीर्थक्षेत्र आहेत. ते क्षणभर थांबले. मग शांतपणे म्हणाले, पण हीच प्रीती नुसती आत्मकेंद्रित झाली, आत्मपूजेशिवाय तिला दुसरं काही सुचेनासं झालं म्हणजे मनुष्य केवळ इतरांचा शत्रू होत नाही, तो स्वतःचाही वैरी बनतो. मग या वेलीवर विषारी फुलांचे झुपके लटकू लागतात.
चित्र दादासाहेबांच्या हातात देऊन दासबाबू आपल्या खुर्चीत येऊन बसले. मग स्वतःलाच हसत म्हणाले, आम्हा प्रोफेसर मंडळींची विसरभोळे म्हणून लोक नेहमी थट्टा करतात. दादासाहेब, ती थट्टा काही खोटी नाही. तुमच्या कन्येनं ही चर्चा सुरू केली आणि माझी तहानभूक हरपली. घरात कॉफी सांगायलासुद्धा विसरलो मी. बेटी, टेबलावरची घंटी वाजव जरा. टेबलाजवळ जाऊन नंदाने घंटा वाजवली. एक नोकर लगबगीनं आत आला. दासबाबूंनी त्याला कॉफी आणण्यास सांगितले. तो तिथून निघून गेल्यावर त्याचं लक्ष कोपऱ्यात अर्धवट राहिलेल्या बुद्धिबळाच्या डावाकडे गेलं. ते नंदाकडे वळून म्हणाले, अलकनंदा, मगाशी मी जे बोलत होतो ते अर्धवट राहिलं. इकडे ये बेटा. नंदा उठली आणि दासबाबूंच्या बरोबर कोपऱ्यात जाऊन उभी राहिली. दादा कुतूहलाने त्या दोघांकडे पाहू लागले. दासबाबू नंदाला म्हणाले, नीट पहा या पटाकडं. माणसाच्या हृदयात जो नंदादीप तेवत असतो त्याच्या प्रकाशात पहा. पटाच्या या बाजूला बसली आहे सती सावित्री. दुसऱ्या बाजूला बसली आहे हॅम्लेटची आई, एक उलटा. अनादिकालापासून हा खेळ चालला आहे. अनंत काळ तो चालणार आहे. ही दोन्ही मनुष्याचीच प्रतीकं आहेत. पहिलं आहे एका उत्तुंग आदर्शाचं, दुसरं आहे अधोगतीची परिसीमा गाठलेल्या वास्तवाचं. प्रत्येक मानवी जीव या दोन टोकांमध्ये नेहमी घुटमळत असतो. नोकर कॉफीचा ट्रे घेऊन आत आला. तिपाईवर त्यानं तो ठेवला. दासबाबू हसत म्हणाले, ही घटपटाधिक खटपट बस झाली. चला, कॉफीच्या पेल्यात हे सारे शब्दांचे बुडबुडे आपण बुडवून टाकूया. नंदाने दोन पेल्यात कॉफी ओतून दादा व दासबाबू यांना ते दिले. मग आपला पेला घेऊन ती खुर्चीत बसली. कॉफीचा वास दासबाबूंना फार आवडे. एखाद्या सोनचाफ्याच्या फुलाचा घ्यावा तसा त्यांनी आपल्या पेल्यातल्या वाफेचा वास घेतला. मग तीन-चार उणउणीत घोट घेऊन ते म्हणाले, बेटी, माझं हे शब्दांचं दारूकाम विसरून जा. पण एक गोष्ट मात्र काळजावर कोरून ठेव. जीवनाचा अर्थ ते जगूनच कळतो. निरपेक्ष प्रेम केल्यानंच प्रीतीचा अर्थ समजतो. अंतरीच्या उडीनं जो दुसऱ्यांचं दुःख वाटून घेईल त्यालाच प्रीती हा मानवाच्या शापित जीवनाला देवानं दिलेला एकुलता एक वर आहे याची प्रचिती येईल. नदीला आलेल्या पुराची शोभा पाहत एखाद्या चित्रकारानं काठावर पुतळ्यासारखे उभे राहावे तशी दासबाबूंचे बोलणे ऐकताना दादांची स्थिती झाली होती. फुललेल्या प्राजक्ताची टपटप फुले पडावीत तसं दासबाबूंचे सारे वाचन, सारे चिंतन, सारे जीवनविषयक तत्त्वज्ञान त्यांच्या बोलण्यातून प्रगट होत होते. त्यामुळे त्यांचे मराठी शब्दांचे बंगाली वळणाचे उच्चार दादांना कुठेच खटकले नाहीत.
दासबाबूंचे बोलणे ऐकता ऐकता नंदाच्या मनस्थितीची आठवण होऊन दादा म्हणाले, माणसानं बाहेरच्या जगाशी एकरूप व्हायला हवं. हे तुमचं म्हणणं अगदी खरं आहे दासबाबू. PhD करण्याआधी नंदानं वर्ष 6 महिने बाहेरचं जग मनसोक्त पाहावं असं फार फार वाटतं मला. तुझी जायची तयारी आहे बेटी? एकदम काहीतरी आठवल्यासारखं करीत दासबाबूंनी विचारले. कुठं? दादांच्याकडे वळून खो खो हसत दासबाबू म्हणाले, पाहिलंत दादासाहेब, या आमच्या मुली कुठं, केव्हा, कोणाबरोबर या प्रश्नांच्या चक्रव्यूहात कायमच्या अडकलेल्या. पाश्चात्य मुली अशा नाहीत. जगाच्या पाठीवर कुठंही जायला तयार होतील ते, अगदी एकट्या, केवळ नवनव्या अनुभवांच्या आनंदासाठी. दासबाबूंचे बोलणे हे एक प्रकारचे आव्हान होते. नंदा एकदम उसळून उत्तरली, सर, मी तयार आहे जायला, कुठंही. कौतुकाच्या स्वरात दासबाबू म्हणाले, तुला थोडाच उत्तर ध्रुवावर जायला सांगणार होतो मी. तुम्ही मुली जालही एक वेळ, पण आम्हा आईबापांना तेवढा धीर हवा ना. काय सांगत होतो मी? कॅपेनियन म्हणून एक शिकलेली मुलगी हवीय एका जहागीरदारणीला. आपल्याच कॉलेजची विद्यार्थिनी होती ती. मी थट्टेनं शकुंतला म्हणत असे तिला. पण तिच्या रूपाइतकाच तिचा गळाही गोड होता. तिनं म्हटलेलं एक गाणं अजून आठवतंय मला, ओ सजना बरखा बहार आई. नंदा आश्चर्यानं उद्गारली, वसुंधरा गुप्ते? तिला कॅपेनियन हवीय? ती जहागीरदारीण कधी झाली? दासबाबू हसत म्हणाले, हा बरोबर. काल अचानक तिचा मला फोन आला तेव्हा मी तिला हाच प्रश्न विचारला. ती आपल्या कॉलेजात पहिल्या वर्षाला होती ना, तेव्हा बोलपटासाठी तिचा आवाज घ्यायची बोलणी चालली होती कुठल्यातरी कंपनीशी. तिथं विसापूरचे जहागीरदार आले होते म्हणे. ही त्यांच्या डोळ्यात भरली, कानात गुंजारव करू लागली. मग काय, प्रेम काय कण्व ऋषींच्या आश्रमातच जमतं? ते जाऊ दे. कॅपेनियनला 250 रुपये देणार आहे ती. तसं काम काही नाही. तिच्याबरोबर हिंडायचं फिरायचं. तिची लहर लागली तर काही थोडं वाचून दाखवायचं. तिला एक लहान मुलगी आहे, तिला फिट्स येतात अधूनमधून. त्या मुलीला थोडं जपायचं. लगेच दादांच्याकडे वळून त्यांनी प्रश्न केला, काय दादासाहेब? दादा हसत उत्तरले, बाहेरचे जग पाहायची सुरेख संधी आहे ही. अवश्य जाऊ दे नंदाला. नंदा मोठ्या उल्लसित स्वरानं म्हणाली, सर, माझी चांगली ओळख आहे या वसुंधरेशी. ओ सजना या तिच्या गाण्यावर मी इतकी खूश झाले होते की तिची कॅपेनियन म्हणून आनंदानं जाईन मी.
दासबाबू उठत म्हणाले, ती कुठल्यातरी हॉटेलात उतरली आहे. पत्ता, फोन नंबर सारं सांगितलंय तिनं. थांब हं, आत्ताच फोन करतो तिला मी. दासबाबू पलीकडल्या खोलीत फोन करायला गेले. नंदाच्या डोळ्यापुढं विलासपूरचे एक सुंदर स्वप्न उभे राहिले. सुंदर वसूच्या मधुर गाण्याच्या तालावर नाचणारे, हसणारे आणि खिदळणारे. मग रात्री दादांनी हा विषय माईंपाशी काढला तेव्हा हे स्वप्न गारेसारखे क्षणार्धात विरघळून जाणार असे भय नंदाला वाटू लागले. माई एकच जपमाळ घेऊन बसल्या. पोरीला नोकरी करायची असली तर खुशाल करू देत. तेवढ्यासाठी कुठंतरी दूर कशाला जायला हवं? दादा त्यांच्यापाशी युक्तिवाद करू लागताच डोळ्यात पाणी आणून त्या उद्गारल्या, हे आईचं मन आहे, तुम्हाला नाही कळायचं ते. दादा गप्प बसले. नंदा मुंबईत राहिली तर शेखरच्या आठवणींचे निखारे तिच्या मनात धगधगत राहतील. ती कुठेतरी दूर गेली, आनंदी वातावरणात रमली आणि सभोवतालच्या सुखदुःखांकडे जगरहाटी म्हणून पाहू लागली म्हणजे तिचे मन स्थिर होईल अशी दादांची खात्री होती. म्हणून तर त्यांनी दासबाबूंच्या घरी क्षणाचाही विलंब न लावता नंदाच्या जाण्याच्या बेताला संमती दिली होती. नंदाही विलासपूरला जायला उत्सुक झाली होती. दासबाबूंच्या शिकवलेल्या मुलीवर घरकोंबडेपणाचा आरोप तितकासा खरा नाही हे तर तिला सिद्ध करून दाखवायचे होतेच, पण त्यापेक्षाही वसूविषयीच्या जाग्या झालेल्या जुन्या आकर्षणाने तिचे मन धुंद होऊन गेले होते. तिच्या सुखद सहवासाची अनेक स्वप्ने ती रंगवू लागली होती. मनाचा हा उल्हास गेल्या 5 महिन्यांत ती प्रथमच अनुभवीत होती. तिच्यापुढे एक मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले. माईची समजूत कशी घालायची? 2 दिवस असेच गेले. नंदा निराश झाली. काही चमत्कार घडला तरच आपले विसापूरला जाणे घडेल असे तिला वाटू लागले. मन कुठेतरी गुंतवायचे म्हणून माहेरी आलेल्या नलूला भेटायला ती गेली. संध्याकाळी परत आल्यावर पाय धुवून ती स्वयंपाकघरात पाऊल टाकते न टाकतेच तोच माई उद्गारल्या, तुझी विलासपूरला जायची तयारी करायला हवी बाई आता. नंदाला या बोलण्याचा अर्थच कळेना. ती टकमक पाहात राहिली तेव्हा माई हसत म्हणाल्या, अशी वेंधळ्यासारखी काय पाहात राहिलीस? अगं तुझी जीवाभावाची मैत्रीण विलासपूरची जहागीरदारीण झालीये. तिच्याकडं तू जाणार आहेस हे कुणीतरी नीट मला समजावून सांगायचं की नाही? 2 दिवस वाट पाहिली तुझी त्या वसूनं, पण तुझा पत्ता नाही. म्हणून दासबाबूंना पत्ता विचारून ती तुला शोधायला आली. मोठी भाग्याची आहे हं पोरगी.
गाडी किती सुरेख होती तिची. तुझ्यावर फार जीव आहे तिचा. मला गळ्याची शपथ घालून म्हणाली, माई, नंदाला पाठवा माझ्याबरोबर. नाही तर मला तरी तुमच्या घरी ठेवून घ्या. मी तिला म्हटलं, तुझ्यासारख्या जहागीरदारणीची बडदास्त ठेवायचे बळ मला नाही. तू आपली नंदालाच घेऊन जा कशी. ती तुझ्याकडं असली तर काडीचीही काळजी नाही मला तिची. नि हे बघ, जमलं तर चांगलासा जावई बघून दे मला. नंदा मुकाट्यानं हे सारं ऐकत होती. तिला हवा असलेला चमत्कार घडला होता. मात्र राहून राहून तिच्या मनात येत होते, त्या दिवशी माईचा नकार ऐकल्यावर आपण इतक्या कशा गोंधळून गेलो? तिचा होकार मिळवण्याचा हा सोपा मार्ग आपल्याला कसा सुचला नाही? नंदा स्तब्ध उभी असलेली पाहून माई जवळ आल्या आणि तिच्या पाठीवरून हात फिरवीत म्हणाल्या, उद्या सकाळी उठलीस की आधी तिच्याकडे जा. कधी निघायचं ते ठरवून ये. या जगात सारं मिळेल बाई, पण असली माया मिळायची नाही. नंदाने दारावरली घंटी वाजवली. लगेच एका नोकरदाराने दार उघडले. वहिनीसाब आपलीच वाट बघत बसल्याती, असे त्याने तिला सांगितले. वसुंधरेच्या प्रशस्त खोलीच्या दाराशी त्याने तिला नेऊन सोडले. दार किलकिलेच होते. नंदाने ते हळूच उघडले. तो आवाज वसुंधरेला ऐकू गेला नसावा. ती एका काचेवर अर्धवट पाठमोरी बसली होती. तिच्या पुढ्यात एक भलीमोठी बाहुली दिसत होती. त्या बाहुलीकडे ती टक लावून पाहत होती. नंदाला नवल वाटले. त्या बाहुलीशी वसुंधरा एवढे कसले हितगुज करत असेल, हे तिला समजेना. कॉलेजात ती 8-10 महिने होती तेव्हासुद्धा पर्णभरात लपून कुहू कुहू करणाऱ्या कोकिळेसारखी ती वाटायची. सदानकदा आपल्या नादात गुंग असायची. आता जहागीरदारीण झाल्यावर तिचा तो एकलकोंडा स्वभाव पार बदलून गेला असेल, अशी कल्पना करीत नंदा तिला भेटायला आली होती. तुम्हाला माझे कादंबरी वाचन कसे आवडते हे नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचे भाग तुम्हाला ऐकायला मिळतील. आणि कादंबरी वाचन आवडत असल्यास व्हिडिओ मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या या चॅनलवरती मी बोधकथाही टाकत आहे, ते व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.